दर्शक
हां, नमस्कार मामा.
कनवा कनवा.
मामा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
हिरा सिंग राठोड, तुळशी.
गाव? बरं बरं बरं. तर हा तुमचा कापूस, तर हा RPS 76 माहिती कोण सांगितली आपल्याला?
हो. हां, जाधव तुम्ही सांगितलं.
अनिल अनिल भाऊ जाधव.
बरं बरं, मीच सांगितलं.
अनिल अनिल जाधव. हो.
ठीक आहे. तर RPS मारण्यापूर्वी आपल्या कापसाची अवस्था कशी होती?
लहान होतं एकदम
हां हां हां.
पिवळा कलर.
आणि पिवळा पिवळा होता.
पिवळा पिवळा होता, पिवळा पडून होता, म्हणजे लहान होता, जवळपास एक लहान होता का?
हो हो हो, लहान होता.
बरं बरं. तर फवारणी मारून किती दिवस झाले जवळपास?
तरी 8 दिवस झाले.
8 दिवस. 8 दिवस झाले समजा.
हो
तर 8 दिवसात एवढा फरक पडला.
8 दिवसात कलर आला.
हो, एवढा फरक पडला, छान झाला एकदम.
बरं बरं बरं.
हो,
तर RPS 76 म्हणजे तुमच्यासाठी अमृतच झाला का?
हो,
अमृत झाला. हो, अमृत झाला.
अमृत झालं. यापूर्वी तुम्हाला कशाच प्रकारची म्हणजे कोण्याच प्रकारची माहिती नव्हती,
माहिती नाही होती.
माहिती नव्हती.
हो, माहीत नव्हती.
माहिती नव्हती. तर हे धरा तुम्ही. तर हा जो RPS 76 आहे, तर आमचा आदरणीय आमचे डॉक्टर साताऱ्याचे डॉक्टर रमेश पाटील यांनी अविरत प्रयत्न करून तयार केलेला आहे.
हो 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 हो,
तर हा RPS 76 तुमच्यासाठी अमृतच झाला.
अमृत अमृत झाला.
आणि माझं म्हणणं एकच आहे, तर हा प्रत्येक कास्तकारानं वापरावा का?
हा, हो, वापरावा बा, माझ्या मनानं तर वापरावा.
वापरलं.
वापरावा म्हणजे वापरायलाच पाहिजे, वापरायला पाहिजे.
हो, वापरायला पाहिजे. म्हणजे आपला कापूस तसं झालेला आहे.
तर तुम्हाला रिझल्ट आला, RPS 76मुळे रिझल्ट आला.
आला. हो हो हो
तर ठीक आहे, आपण काय करू, बाजूचं शेत बघू, म्हणजे ज्यानं
हो
हा
म्हणजे RPS न मारलेला शेत बघू.
हो, बघू ना, चला ना.
ठीक आहे, चला ठीक आहे.
हो ना,
ठीक आहे.
बरोबर नाही
आवाज आरोज काय झालं? अरे बस आता दुसरं काही लोकूर नजरे मावजायचे खूप तयार हो काय हो.
आपण
हां
बरोबर नाही बरोबर.
असा होता साहेब, पहिला असाच होता इथे.
हां हां.
दुसऱ्या शेत केलं.
आता काय केलं आता?
हे दुसऱ्याचं शेत, त्याच्यामुळे हे नाही मारला, दुसरा औषध मारला बनवशील म्हणून असं आहे.
हां, हानू का
हां,
हां, बनवशील मारला,
यानं RPS 76चा वापर केला नाही. हा बाबा कुकुराम हानू मामा एवढी ते. हां,
हे दुसरा शेत बनवशील वापरला म्हणून हे असं शेत आहे बा.
हे माझ्या मनाने वापरलो साहेब.
बरं बरं राईट. हां मामा, हा दुसऱ्याचा शेत
हा, दुसऱ्याचा
हो हो,
म्हणजे तुमचाच समजा, पण याच्यावर तुम्ही हा RPS 76 नाही मारले, नाही मारले,
मारलं नाही. हां, मारलं.
हे बनवशील मारला असंच आहे.
मोनोसिलच मारले का?
हो, म्हणून शिर एक टानिक होती थोडं.
आणि याची बरं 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 याची फवारणी आणि आपल्या त्या मालाची फवारणी, तुमच्या पहिल्या मालाची फवारणी एकाच वेळेस केली ना?
हो हो, एकच वेळ केली.
एकाच वेळेस. तर तुम्हाला या RPSमुळे रिझल्ट आला, रिझल्ट फरक पडला.
म्हणजे रिझल्ट आला एकदम, फरक पडला ना. हो,
अच्छा, तर लई मोठा फरक आहे समजा.
हो, लई मोठा फरक आहे ना, लई मोठा फरक आहे.
हो ना, या शेताचा त्या शेताचा फरक आहे ना.
तर आपलं जे आरपीएस 76 आहे हे बस आता अमृत समजायचं का?
हो, अमृत झालं, एकदम छान झालं वास.
तर कास्तकारांना घ्यायलाच पाहिजे,
घ्यायला पाहिजे का,
घ्यायलाच पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
माझ्या मनानं ते घ्यावं.
बरं, ठीक आहे. माझा नंबर सांगून देतो तुम्हाला मी, म्हणजे कोणाला जर लागेल तर फोन गिन करू शकते ते.
हो, सांगून द्या. हो हो हो
फोन करून मग बोलून घ्यायचं.
हां, आता माझं नाव समजा
हो. अनिल
अनिल भाऊ जाधव.
अनिल जाधव, निराळा तांडा.
जाधव, निराळा तांडा.
सध्या मी मलकागुडा तांडा बी राहतो, पण निराळा तांड्याला बी राहतो.
हो हो हो, पण निराळा तांडा.
ठीक आहे.
हो.
तर माझा नंबर आहे 8766053485.
हां, ठीक आहे.
बरं, ठीक आहे.
आणि कोणाला बी लागलं तुम्ही सहकार्य करू शकता, सांगू शकता.
हो हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे ना? ठेवा.
हां.